लय हराय झाली बाय रानात काही. रोज थोडं थोडं खुरापल्या उराकतंय हे.
काय करताय? काय काय चाललंय?
आ
काय करताय?
आलं बाय म्हातारं ही. या म्हाताऱ्याने की नको नको केलं या काम करावा का ह्या म्हाताऱ्याला जपत बसावं पाहिजे बाय.
कलीकड लावलंय काय?
हा लावलंय, आला बाय बघाय लगेच.
आता मग रानात नाही जायचं का?
दम नाही निघला बाय घरी, दम नाही निघला घरी.
हो नाही ना आलो.
बरं आलं बाई म्हातारं तर उलटूनच आहे ना बाय पटकुनी.
अग पोरगी यायची मला न्यायला,
कशाला येईन न्यायला? काय काम आहे म्हातारी पोरीकड?
माझी पोरगी यायची ना मला न्यायला.
काय काम आहे पोरीकड?
जायचंय जावंय म्हणला मटण काय आले.
हा जावाय मटण खाया घालायचं आणि मग जायचं म्हातारं जायचं उलटून तवर तोंड वासून.
हा हो
काय काम नाही धंदा नाही. आलं बाय इथं उलटायला माझ्यापाशी.
काम करताय वय?
हा आलं ना काम करायला, नकोय काम करायला.
हा
कोण करायचं काम मग?
करायचं असतंय काम.
मग आता काय करायचं बसून काय करायचं? हे गुडघं दुखलं पाय दुखलं तरी कामच करावं लागतंय थोडंफार. रानातलं कोण करायचं मग?
हा ना.
कुणाला सांगायचं? बाया शेतकरी काय येते त्या का कामाला?
हम्म.
दहा वाजल्याशिवाय येत नाही ते.
मग काय
पडताना इकडं इकडं जा, इकडून जा, ह्या चा चारीन जा.
नाही
थोडस पाणी बिन प्यायचंय का?
पाणी आहे काय?
हाय हाय धरा.
दिसाय कमी आले दिवस उगाव.
दिसाय कमी आलं इकडं कलिंगडाचं याल तुडावताना जरा हळू जा इकडून असंच. जरा पाणी प्या आधी, पाणी प्या थोडं.
हो तू काय करते या?
खुरापते इथं उलस खुरापते.
कुठलं कुरापलं?
हे काय इथं उलस खुरापते ना गावात झालंय कुठं कुठं तरी.
हम्म.
नीट प्या, पाणी सांडू नका. घरी गेल्या मला धुवा लागतात कपडे.
हो
म्हाताऱ्याने वैतागच आणलाय, लवकर वर जाईन तोंड वासून कवा जाईन असं झालंय.
जायचंय माझ्या पोरीकड मला.
हा जा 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 जा.
हो पोरीकड
लय वैताग बाय म्हातारं झालं ना की ह्यो असे कारच आहे जीवाला.
काय लावलं या? काय केलंय रानात?
कलिंगाड लावलंय, कलिंगाड कलिंगड.
आओ ह्यात जायचंय वय.
हा जा तिकडं असंच असंच जा, हे रस्त्याने जा. कामच सुसून देत नाही घरी दारी ती सासरी ती माहेरी असलं आहे काम.
आओ
जा
काय झालंय? कोण मेलय वय?
आता कर्मा.
कोण मेलय काय?
अहो कोण नाही मेलं, इथं खुरपाय आले घरी, चिया ठेवलाय जाकून म्या कबशी खाली. जा जा, तांब्या भरून ठेवलाय, हातरून टाकून ठेवलंय, उशी दिली, जा.
जावय आल्यात वय?
झालं त्या चपला घ्या हा ना आमचं तोंड.
जावय वय.
ही कानात अशा लाकडाच्या खुट्या घालू का अशा बारकुल्या, म्हणजे ऐका येईल.
काय झालंय?
कापूस आहे का? कापूस कानात आहे का?
आ?
कापूस आहे का कानात?
पाहुणा आल्यात वय? चिकन आणलंय का काय मग?
जीवा तुमच्या आधी मीच मेलेली परवडन बाया.
मटन?
जा घरी जा, जा घरी जा, जा घरी हळूहळू.
मासा मला खाता येत नाही, मासा नका आणू, चिकनच आणा मग.
मग मासं नाही खाता यायचं वय? काय नरड्यात काट गुत्त्यान काय
नाही, दातात माझ्या गु
गुत्त्यात.
गुत ते मग हे नका करू.
हा चला चला घरी चला. या म्हाताऱ्याला ना फिरवूनच आपटा वाटतंय मला तर.